नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात हनुमानाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. भारतात प्रत्येक गावात आणि शहरात हनुमानाचं मंदिर हे तुम्हाला दिसेलच. भक्त मोठ्या श्रद्धेनं मंदिरात जाऊन हनुमानाची मनोभावे पूजा करतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की भारताशिवाय आणखी कोणत्या देशात हनुमानाचं मंदिर असू शकेल? तुम्हाला वाटत असेल हे कसं शक्य आहे, पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या शेजारील देशात म्हणजेच पाकिस्तानमध्येही हनुमानाचं मंदिर आहे. होय, पाकिस्तानातील कराचीमध्ये सुमारे १५०० वर्षापूर्वीचं जुनं हनुमानाचं मंदिर आहे. हे मंदिर श्री पंचमुखी हनुमान मंदिर या नावाने ओळखलं जाते. आज आपण या व्हिडिओमधून या मंदिराविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हे पाकिस्तानमधील अशा काही मंदिरापैकी एक आहे जे हिंदू धार्मिक स्थळं उद्ध्वस्त केली जात असताना वाचलं होतं. हे मंदिर सिंध सांस्कृतिक वारसा संवर्धन कायदा 1994 अंतर्गत राष्ट्रीय वारसा म्हणून घोषित करण्यात आला आहे. सिंध प्रांतातील ऐतिहासिक व प्राचीन वास्तू किंवा ठिकठिकाणी जतन व संवर्धन करण्यासाठी हा कायदा लागू करण्यात आला आहे. या मंदिराला एक विशेष महत्त्व प्राप्त आहे, कारण जगातील हे एकमेव मंदिर आहे जिथे हनुमानाची मानवनिर्मित नाही तर नैसर्गिक मूर्ती आहे. म्हणजेच पौराणिक कथानुसार हनुमानाची ही त्रेतायुगातील 8 फूट उंचीची स्वयंभू मूर्ती आहे. हे मंदिर अशा ठिकाणी आहे जिथे हनुमान भक्तासाठी प्रकट झाले आहेत आणि वनवासादरम्यान रामानंही या ठिकाणी भेट दिली होती अशी आख्यायिका आहे. कराची येथे सोल्जर बाजारमध्ये हे मंदिर स्थित आहे. 18व्या शतकात या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. हनुमानाची ही स्वयंभू मूर्ती असल्याने लोकांची त्यावर खूप श्रद्धा आहे. अनेक मुस्लिम लोक हनुमानाला 11 प्रदक्षिणा घालतात. त्यांच्या मते असे केल्याने त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेली कराची हे शहर पाकिस्तानातील सर्वात मोठं आणि प्रमुख बंदर आहे. कराचीच्या या हनुमान मंदिरात भारतातून मोठ्या संख्येने भाविक जातात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.